नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All तसेच इंग्लिश गुरु फॉर ऑल या वेबसाईटवर आणि आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्लिश गुरु फॉर ऑल या ॲप्लिकेशनवरती, मोबाईल ॲप्लिकेशनवरती आपण Entire English Grammar हा कोर्स अपलोड केलेला आहे आणि आजच्या या सेशनमध्ये आपण लेसन नंबर फिफ्टीन, ज्याचं टायटल आहे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स, हे आपण इथे डिस्कस करणार आहोत. या अगोदर देखील आपण प्रोनाऊन्सवरती काही सेशन्स घेतलेले आहेत आणि हा जो सेशन आहे स्पेसिफिकली त्याचा जो प्रकार आहे प्रोनाऊनचा, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स कशाला म्हणायचं आणि त्याचे एक्झाम्पल्स आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर बघा, मिनिंग ऑफ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन कशाला म्हणायचं? Reflexive pronouns are used when the subject and object are the same person or thing. They reflect the action back to the subject. जेव्हा आपण जी ऍक्शन आहे ही त्या सब्जेक्टवर ते बॅक जाते तेव्हा आपण रिफ्लेक्सिव्ह म्हणजे त्यावर ते रिफ्लेक्ट होते, त्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असं म्हणतो. आता पर्सन बघा, आय चं रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन होतं मायसेल्फ, you सिंग्युलरचं होतं your self, हीचं होतं हिमसेल्फ, शीचं होतं हरसेल्फ, इटचं होतं इटसेल्फ, वीचं होतं आरसेल्फ, त्यानंतर यूचं प्लुरल असेल तर your self आणि देचं देमसेल्फ. म्हणजे हा जो आहे बघा सेकंड कॉलम, हे सगळे काय आहेत तर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन. आता हे तुम्हाला केव्हा कळणार आहेत? जेव्हा आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स याचे आता बघणार आहोत. तर आता आपण बघूया याचे उपयोग आणि एक्झाम्पल्स इथे बघूया. बघा, Usages ऑफ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स, की याचा उपयोग कुठे करायचा, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स जे आहे याचा उपयोग कुठे होतो तर बघूया. When the subject and object are the same, जेव्हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता जो आहे, कर्ता आणि ऍक्शन ज्याच्यावर होते तो देखील कोण आहे? कर्ताचे. लक्षात घ्या, म्हणजे काय, सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि कर्म हे सेम आहे, त्या केसमध्ये आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स वापरतो. एक्झाम्पल बघा, He hurt himself. आता त्याने काय केलंय, स्वतःला दुःख म्हणजे दुखापत केलेली आहे, दुःख पोहोचवलेलं आहे. He hurt himself म्हणजे हिमसेल्फ का वापरलं तर हे इकडेच पुन्हा रिफ्लेक्ट होतंय म्हणून याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा सेकंड, To emphasize that the subject did something personally. जेव्हा आपल्याला एम्फॅसाइज करायचं असतं, जेव्हा आपल्याला स्ट्रेस देऊन सांगायचं असतं, एम्फॅटिक यूज म्हणतात. एम्फॅटिक प्रोनाऊन सेपरेट आपण बघणार आहोतच. एक्झाम्पल बघा, I fixed the bike myself. आता परत हा आय काय झालं? सब्जेक्ट आणि कुणी केले? स्वतः, बरोबर? म्हणजे ऍक्शन परत इकडेच एम्फसाइज होते, मी स्वतः. त्यानंतर बघा, After prepositions referring back to the subject. परत सब्जेक्टकडे येणारा. रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय? सब्जेक्टकडे येणारा. लक्षात घ्या सगळ्यांनी, सब्जेक्टकडे येणारा. बघा, She was talking to herself, म्हणजे ती कुणाशी बोलत होती? स्वतःशीच. परत झालं, इकडे आलं आणि इथे प्रेपोजिशन का म्हटलं? इथे टू आलंय म्हणून प्रेपोजिशन, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, To show that something was done alone or independently. आणि अशा वेळेस यूज केला जातो याचा, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचा, की तुम्ही स्वतः सगळं केलेलं आहे, कुणाची मदत न घेता, all alone. The baby dressed herself, म्हणजे जी बेबी आहे, the baby dressed herself, बेबीवर ते ऍक्शन परत तिकडेच जाते आणि स्वतः इंडिपेंडंटली स्वतः केलेलं आहे. Number five, in fixed expressions or idioms, behave yourself. म्हणजे काही अशा वाक्प्रचारांमध्ये याचा उपयोग होतो की जे फिक्स्ड आहे, त्याच्यामध्ये चेंज होत नाही. आपण बऱ्याच वेळेस यूज करतो ना, you behave yourself. Behave yourself जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण इन फिक्स्ड एक्सप्रेशन त्याचा यूज करत असतो. तर अशा पद्धतीने आपण आता इथे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचे काय बघितलेले आहे? Usages बघितलेले आहेत. आता आपण नेक्स्ट बघूया याचे एक्झाम्पल्स. आता एक्झाम्पल्स बघा. एक्झाम्पल्स ऑफ रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स काय काय आहेत? Number one, I taught myself how to code. बघा, परत आय झाला सब्जेक्ट, मायसेल्फ आलं इकडे, परत रिफ्लेक्ट झाले. Second, he introduced himself to the new team. Himself आलं परत इकडे. She looked at herself in the mirror. इथे ऍट प्रेपोजिशन वाला यूज, हरसेल्फ इकडे आलंय परत. त्यानंतर the cat cleaned itself after eating. Itself आलं इकडे कॅटकडे. We enjoyed ourselves during the trip. आम्ही स्वतः म्हणजे परत आलं इकडे वी इकडे सब्जेक्टकडे. Help yourself to have some food. To have some food. आता इथे तुम्ही म्हणाल, सर, इथला सब्जेक्ट कुठे? तर तो अंडरलाईन असतो इम्परेटिव्ह सेंटेन्स मध्ये, तो आहे यू, कारण इकडे आलं your self, परत इकडे जात आहे. Number seven, they blame themselves for the loss. परत हे देमसेल्फ कुणीकडे जात आहे? सब्जेक्ट जात आहे. You must learn to believe in yourself. परत इकडे येत ह्या अशा पद्धतीनं.
थोडं याला प्रॅक्टिसची गरज आहे. तुम्ही जेवढी याची प्रॅक्टिस कराल तेवढा तुम्हाला याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या सेशनमध्ये आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन कशाला म्हणायचं, त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स कुठले आणि त्याचे Usages कुठले हे आपण इथे डिस्कस केलेले आहे. Thank you for attending the session. Thank you, thank you so much.